तृतीय क्रमांक पारितोषिक विजेता संघ आहे, यांना पारितोषिक देतील अमर हिंद मंडळाचे विश्वस्त दीपक पडदे सर. तृतीय क्रमांक ओम साईश्वर सेवा मंडळ मुंबई, रोख रुपये तीन हजार व आकर्षक चषक. अंतिम उपविजयी संघ रोख रुपये पाच हजार व आकर्षक चषक पारितोषिक मिळालेलं आहे. अभि गोरेगावकर मुंबई उपनगर यांना पारितोषिक देतील अमर हिंद मंडळाचे अध्यक्ष भास्कर सावंत सर. आणि अमर हिंद मंडळ आयोजित जोड जिल्हा महिला गटातील विजयी संघ आहे, यांना पारितोषिक देतील अमर हिंद मंडळाचे राष्ट्रीय खेळाडू उषा मोरे मॅडम. संघ आहे शिरसेकर महात्मा गांधी स्पोर्ट्स अकॅडमी मुंबई उपनगर, रोख रुपये सात हजार व आकर्षक चषक असे पारितोषिक यांना मिळालेले आहे.
महिला गटात आठ संघांनी सहभाग घेतला होता, त्यातील हे चार पारितोषिक पटकावणारे संघ. आता आपण पुरुष गटातील पारितोषिक देणार आहोत. पुरुष गटात मुंबई, मुंबई उपनगर आणि ठाणे येथील तब्बल सोळा संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. त्यातील चतुर्थ क्रमांक पारितोषिक मिळालेला संघ आहे. पारितोषिक असेल रोख रुपये चार हजार व आकर्षक चषक. त्यांना पारितोषिक देतील अमर हिंद मंडळाचे कार्योपाध्यक्ष विजय राणे सर. ग्रिफिन जिमखाना ठाणे चतुर्थ क्रमांक. पुढील पारितोषिक तृतीय क्रमांक यांना पारितोषिक देतील अमर हिंद मंडळाचे कार्याध्यक्ष दत्ता सावंत सर. तृतीय क्रमांक विजेता संघ आहे सरस्वती स्पोर्ट्स क्लब मुंबई, रोख रुपये चार हजार व आकर्षक चषक. सरस्वती स्पोर्ट्स क्लब मुंबई. पारितोषिक वितरण कार्यक्रमापूर्वी जरा आपण आपल्या राष्ट्रीय खेळाडू उषा मोरे मॅडम यांनी सदिच्छा भेट दिली व त्यांचं आपण स्वागत करत आहोत. अमर हिंद मंडळाच्या प्रमुख कार्यवाह यांना विनंती करतो की आपण त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे आणि सत्कार करायचा आहे. अमर हिंद मंडळाच्या राष्ट्रीय खेळाडू उषा मोरे मॅडम, आपण सामन्यांमध्ये एवढं गुंग झालो होतो की आमच्याच राष्ट्रीय खेळाडू उषा मोरे मॅडम यांचं स्वागत करायचं राहून गेलो होतं. धन्यवाद. पुरुष गटातील अंतिम उपविजयी संघ आहे, यांना पारितोषिक देतील अमर हिंद मंडळाचे विश्वस्त अरुण देशपांडे सर. रोख रुपये सात हजार व आकर्षक चषक. अंतिम उपविजयी उपविजयी संघ आहे शिरसेकर महात्मा गांधी स्पोर्ट्स अकॅडमी मुंबई उपनगर.
टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. त्यांनी अंतिम फेरीत छान असा खेळ केलेला आहे. थोडक्यात त्यांचे विजेतेपद उठलेलं आहे. आणि या स्पर्धेतील विजेता संघ आहे यांना पारितोषिक देतील राष्ट्रीय खेळाडू उषा मोरे मॅडम. रोख रुपये अकरा हजार व आकर्षक चषक. अंतिम विजयी संघ विहंग क्रीडा मंडळ ठाणे. ठाण्यातील बलाढ्य असा संघ. गेली वीस वर्ष हा संघ ठाण्यामध्ये जिल्हा अजिंक्यपद पटकावत आहे.
D J Asif S K K.
आता आपण वैयक्तिक पारितोषिक देणार आहोत. पहिले आपण महिला गटातील वैयक्तिक पारितोषिक देणार आहोत. पारितोषिक देतील अमर हिंद मंडळाच्या सदस्या उत्कर्ष.